खरं तर आपण ही खीर उपवासासाठी बनवून खातो, पण ह्यामध्ये भरपूर सारे असे घटक आहेत जे आपल्या शरीराला खूप सारे फायदे देतात, जसं की रोगप्रतिकार शक्ती वाढवते, आपल्या हृदयाचं आरोग्य छान ठेवते आणि वजन म्हणजे वेट लॉससाठी तुम्ही जर ही खीर खात असाल तर उत्तमच. तर चला तर मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आपण एक मोठं रताळं घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून त्याची माती काढून दोन्ही साईडने आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि त्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. आपण हे शिजवलेलं नाही आहे रताळं, कच्चंच वापरलेलं आहे इथे. तर या पद्धतीने आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. सालं काढून झाल्यानंतर बारीक किसणीने आपल्याला ह्याला चांगलं किसून घ्यायचं आहे. बारीकच किसून घ्यायचं आहे, जाडसर किसू नका या पद्धतीने. नंतर पाण्यामध्ये दोन वेळा स्वच्छ धुवून पाणी निथळून काढा. याने काय होणार, हा किस जो आहे तो काळा पडणार नाही. असाच ठेवला तर लगेच तो काळा पडतो. यानंतर आपल्याला छान असं हे पिळून घ्यायचं आहे किस आणि दुसऱ्या प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे सर्व मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. नंतर पसरट कढईमध्ये आपल्याला एक मोठा चमचा तूप घ्यायचा आहे. इथे मी ड्रायफ्रूट्समध्ये अक्रोड आणि पिस्ता घेतलेला आहे. तुमच्याकडे जे कोणते असतील ड्रायफ्रूट्स अवेलेबल ते तुम्ही इथे वापरू शकता, काजू, बदाम किंवा मनुका. तर आपल्याला छान तुपामध्ये परतून घेतल्यानंतर काढून घ्यायचे प्लेटमध्ये आणि त्याच तुपामध्ये आपल्याला हा रताळ्याचा किस चांगला भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवरती आपण हे पूर्ण प्रोसेस करणार आहोत. व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे हा. फार काय वेळ लागत नाही, रताळा लगेच शिजतं. इथे आपण एक चमचा भिजवलेला साबुदाणा टाकलेला आहे. एक तास मी भिजत ठेवलेला होता हा साबुदाणा. आता हा वापरायचं कारण इथे की चव छान येते खिरीला आणि दाटसरपणा जो खिरीला येतो ते हा साबुदाण्याने येतो. एक छान रबडीसारखा टेक्स्चर येतो या खिरीला. तर नक्कीच आवर्जून रताळ्याचं खीर बनवत असाल तर साबुदाणे थोडेफार का होईना टाका. त्यानंतर आपण इथे गाईचं दूध वापरलेलं आहे, अर्धा लिटर छान गरम करून आपण टाकलेलं आहे आणि एक एक छान उकळी काढायची, सतत ढवळत राहायचं आणि त्यावरती झाकण ठेवून एक ते दोन मिनटं आपण चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये ही खीर ढवळत राहायची, कारण जे किस आहे तो खाली लागायचे चान्सेस आहेत. एकदा आपल्याला खात्री करून घ्यायची आहे की रताळ्याचा किस पूर्ण शिजला आहे की नाही. शिजल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धी वाटी मी इथे ब्राऊन शुगर घेतलेले आहे. साधी साखर घेतली तरीही चालेल, गूळ वापरला तरीही चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही किती गोड खाता त्याप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त करा क्वांटिटी. यावर भाजलेले आपण ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकायचे आहेत.
आणि अर्धा चमचा वेलची पूड टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पुढचं एक मिनटं आपल्याला हे परत लो फ्लेमवरती ही खीर ठेवायची आहे. जास्त दाटसर करू नका, कारण खीर जर ना थंड झाली तर ती अजून दाट होते. त्यामुळे जेव्हा आपण गॅस बंद कराल त्या त्यावेळेला ही कन्सिस्टन्सी एवढीच असली पाहिजे ह्या पद्धतीने. आणि थंड झाल्यानंतर ती जी काय लागते ना खीर मस्तच. मी सांगण्यापेक्षा तुम्ही करून पहा आणि त्याचा अनुभव घ्या. तर या उपवासाला नक्कीच या पद्धतीने तुम्ही पौष्टिक असं खा आणि आपली तब्येत पण सांभाळा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत बाय बाय.